नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी ऑनलाईन चालू घडामोडी लेक्चरमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण 27 एप्रिल 2025 संदर्भात चालू घडामोडी व दिनविशेष पाहणार आहोत. तर आपण आपल्या चालू घडामोडींना सुरुवात करूया. तर पहिला आहे संरक्षण व अंतराळ संशोधन. तर स्क्रॅमजेट इंजिनची 100 सेकंद यशस्वी चाचणी DRDOद्वारे घेण्यात आली आहे. ही चाचणी हैदराबाद ह्या ठिकाणी घेण्यात आली होती. तर पुढचा टॉपिक मुद्दा आहे साहित्य व पुस्तक क्षेत्र. तर ह्या आताच्या कालखंडात टेस्ट क्रिकेट क्रॉनिकल या पुस्तकाचे लेखक आहेत टीम विगमोर हे या पुस्तकाचे लेखक आहेत. तर पुढचा मुद्दा आहे क्रिकेट व क्रीडा क्षेत्र. IPLमधील पहिले आहे. IPL 2025मधील सर्वात लांब षटकार मारणारा फलंदाज म्हणजे हेनरी क्लासेन हा ठरला आहे. षटकाराची लांबी 167 मीटर आहे, 107 मीटर असे आहे. आता पुढचे आहे T20 cricket. MS Dhoni T20मध्ये 400 सामने खेळणारा खेळाडू आहे. तर भारताचा चौथा खेळाडू म्हणून हा खेळाडू आहे MS Dhoni चौथा खेळाडू. तर पहिला आहे सर्वाधिक सामने खेळणारा म्हणजे 556 सामने खेळणारा खेळाडू आहे रोहित शर्मा, हे लक्षात ठेवा. तर पुढचा आहे भूगोल व नद्यांविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे या ठिकाणी. भूगोल व नद्यांविषयी. तर आंतरराष्ट्रीय स्तरावरील म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरील बाहेरील देशातील म्हणजे पूर्ण जगातील सर्वात लहान नदी रो नदी. ही नदी मॉन्टाना राज्य अमेरिकेमध्ये स्थित आहे. याची लांबी 61 मीटर आहे. आणि भारताची पाहायला गेली तर भारतातील सर्वात लहान नदी अरवारी नदी जी राजस्थानमध्ये आहे, हेही लक्षात ठेवा. यावर कोणताही प्रश्न येऊ शकतो. तर पुढचं आहे आंतरराष्ट्रीय घडामोडी. त्यामध्ये आपल्याला माहीत आहे की मध्ये काही दिवसांपूर्वी अतिरेक्यांनी जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर हल्ला केला होता. त्या संदर्भात काही दोन्ही देशांनी, भारत आणि पाकिस्तानने अनेक निर्णय घेतलेले आहेत. भारतामध्ये काही 5 निर्णय घेतले, तसेच पाकिस्ताननेही काही <coughs> 5 निर्णय घेतले. भारताने जसे सिंधूचे पाणी रोखले तसे भारत पाकिस्तानने शिमला करार जो झाला होता 1972 सालचा, तो स्थगित केलेला आहे सध्या. त्याबद्दल ही महत्त्वाची घडामोड आहे. तर पुढचं आहे तंत्रज्ञान व विज्ञान. AI व रोबोटिक्स. जगातील पहिली ह्युमॅनॉइड रोबोट मॅथ्रॉन, ठिकाण चीनमध्ये आहे. तर AI गुंतवणूक, स्टॅनफोर्ड AI index 2025 जो आहे तो, ज्यामध्ये भारताचा रँक सातवा आहे. पहिल्या क्रमांकावर अमेरिका हा देश आहे, हे लक्षात ठेवा. यावर जरूर प्रश्न येऊ शकतो. AI संदर्भात आता नवीन नवीन माहिती उपलब्ध होतात, नवीन नवीन प्रयोग केले जातात, तेही माहीत असणे आवश्यक आहे. आता पुढचा टॉपिक आहे शिक्षण व ranking. Times Higher Education Asia University Ranking 2025मध्ये भारतातील प्रथम क्रमांकाचे विद्यापीठ ह्या रँकिंगमधली तर आहे भारतीय विज्ञान संस्था ISC, बंगळुरूमधील आहे, हे लक्षात ठेवावे. तर आता पाहूया विविध महत्त्वाच्या घटना. ग्लोबल भारत परिषद तेलंगणा राज्यात आयोजित. जे ग्लोबल भारत परिषद आहे ती तेलंगणा ह्या राज्यात आयोजित करण्यात आलेली आहे. तर जागतिक लसीकरण सप्ताह जो आहे 24 ते 30 एप्रिल दरम्यान साजरा केला जात आहे. तर पुढचं आहे ॲथलेटिक्स स्पर्धा. National Federation Senior Athletics Champions 2025 संदर्भात 28वी आवृत्ती, ठिकाण कोची. विथा रामराज सुवर्णपदक विजेते ठरलेले आहेत. आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा 2025 संदर्भात, आयोजन देश दक्षिण कोरिया. याचा कालावधी आहे 27 मे ते 31 मे पर्यंत हे स्पर्धा आयोजित होणार आहे. पुढे पाहूया आता वन्यजीवन व पर्यावरण. वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना ही मध्य प्रदेश या राज्यात सुरू केलेली आहे. वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे, ही लक्षात ठेवणे आवश्यक आहे. आता आपण 27 एप्रिलच्या दिनविशेष पाहिले. आता आपण महत्त्वाच्या घटना पाहूया. तर पहिले आहे पुण्याहून मुंबईला तारा यंत्राद्वारे पहिला संदेश पाठवण्यात आला आहे. तर 1999मध्ये, 1854मध्ये ही पहिली पुण्याहून मुंबईला तारायंत्राद्वारे पहिला संदेश पाठवण्यात आलेला आहे. तर 1999मध्ये एकाच अग्निबाणाद्वारे एकापेक्षा अधिक उपग्रह प्रक्षेपित करण्याची प्रणाली भारतात तयार करण्यात आलेली आहे किंवा तयार झाले आहे. तर 27 एप्रिलमधील जन्मदिवस महत्त्वाचे पाहूया. तर 1920 साली महात्मा गांधीजींचे अनुयायी डॉक्टर मणिभाई भीमभाई देसाई यांचा जन्म झाला. तर यांचा मृत्यू 14 नोव्हेंबर 1993 साली झालेला आहे. तर 27 एप्रिलमधील मृत्यू दिवस महत्त्वाचा पाहूया. इथं लिहायचं राहिलेलं आहे. 27 एप्रिलमधील मृत्यू दिवस. तर 1980 साली पद्मश्री सहकार महर्षी विठ्ठलराव एकनाथराव विखे पाटील यांचे निधन. यांचा जन्म हा 29 ऑगस्ट 1909 साली झालेला आहे. तर आजच्या चालू घडामोडी आणि महत्त्वाचे दिनविशेष येथे समाप्त झालेले आहे. तर आपल्याला कोणास या चालू घडामोडी PDF स्वरूपात किंवा मासिक PDF स्वरूपात हवे असतील, तसेच आपल्याकडे प्रत्येक महिन्याच्या चालू घडामोडी आधारित सराव प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित उपलब्ध आहेत. त्याकरिता आपण स्पर्धा परीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. याची किंमत आहे फक्त 29 रुपये. या नंबरवर मेसेज करून आपण ही बॅच जॉईन करू शकता. याचा कालावधी जो आहे अमर्याद आहे, म्हणजे लाईफ टाईम असणार आहे आपल्याला ही बॅच. त्यामुळे आपण जरूर ही जॉईन करा. ही जॉईन केल्यामुळं आपल्याला चालू घडामोडी ज्या आहेत त्या रोजच्या रोज मिळतील WhatsApp ग्रुपद्वारे व मासिक PDF ही मिळेल, दिनविशेष मिळेल, जेणेकरून आपल्याकडे एक माहिती संच उपलब्ध होईल. तर आजचा लेक्चर आपण इथे समाप्त करूया. धन्यवाद. अशाच नोट्स मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडीला फॉलो किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.